भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या धर्तीवर आयोजित केलेल्या ही जाहीर सभा ही जाहीर सभा नव्हे, ही का-, कार्य हा कार्यकर्त्यांचा मेळावा. ज्या दिवशी जाहीर सभा असेल त्या दिवशी ऐतिहासिक ती सभा असेल आणि त्याची ही नांदी आहे. आणि त्याच्या पूर्वसंध्येला आयोजन केलेल्या या मेळाव्याला आम्हाला असं कधी वाटलं नव्हतं की आजच्या या प्रचार दौऱ्यामध्ये गोव्यातनं गोव्याचे मुख्यमंत्री आज तुम्हाला इथं आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभतील. आज या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मी सुद्धा तुमच्या सारखाच मी देखील त्यांचं भाषण ऐकण्याकरता उत्सुक आहे. एक तसं म्हटलं तर पहिल्यांदाच दापोलीमध्ये येत आहेत आणि दापोलीकरांना पहिल्यांदाच त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. त्यांचं मनापासून दापोली, दापोलीच्या दापोलीमध्ये स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि सोबत व्यासपीठावर बसलेले माझे सर्व माजी आमदार, बरेच दिवसाचं धैर्यशीलजी, त्यानंतर आमचे बाळासाहेब, आमच्या विक्रांतचे चिरंजीव, विक्रांतजी आमचे महामंत्री आहेत आणि नवे त्यांचे वडील, त्यांचे चिरंजीव आमचा विक्र-, विक्रांत. पहिल्यांदा मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्यांची माझी भेट झाली, तेव्हा मला ओळख कर-, करून देताना त्यांनी सांगितलं, वडिलांचं नाव आठवण करून दिली, मला अभिमान वाटला, आनंद वाटला. विक्रांतजी सर्व व्यासपीठावर दोन्ही बाजूला दोन दळवी बघा, जिथे जातो तिकडे दोन तरी दळवी मी सोबत घेतो. मुश्ताक दळवी पण तिकडे आहेत, तिकडे यशवंतराव दळव्यांचे चिरंजीव सुद्धा शैलेंद्र दळवीच आहेत. आणि मंडणगडमध्ये मला साहेब पंचवीस वर्ष साहेब मी आमदारकी केली, पण पंचवीस वर्षामध्ये मला मंडणगड काय पन्नास टक्केच्या पलीकडे साहेब मला जाता आलं नाही. म्हणून मी बीजेपीमध्ये येताना मुख्यमंत्री महोदय साहेब तुम्हाला सांगेन की मी येताना मंडणगडची चिंता मिटवूनच टाकलेली आहे. मी प्रकाश शिकवणच इकडे घेऊन आलेलो आहे. त्यानंतर आमचे माझ्या बाजूला बसलेले आहेत सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं, पण माझ्या अपेक्षेपेक्षा चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. असे आमचे सन्माननीय केदारजी, तिकडे आमची स्मिताताई, तिकडे शांताराम पवार, योग योगेश, सगळ्यांची नावं घेतली. आमचा तालुका सर्व अध्यक्ष, आमचा संजय, सर्व पदाधिकारी. मागणं चिठी आलेली आहे, लवकर आटपा. पण मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं तुम्ही मला जेवढं बोलायचं तेवढं बोला, पण मी काही जास्त बोलणार नाही, दहा मिनिटं मी बोलेन. मी तुम्हाला एवढंच बोलण्याकरता उभा राहिलोय. पंचवीस वर्ष मी आमदार म्हणून काम केलं, झोला उधळलेला तुम्ही पाहिलाय. आता गुलाल उधळायला आता भारतीय जनता पक्षामध्ये तुमच्यासोबत सूर्यकांत दळवी म्हणून आता पाठीशी उभा आहे. पहिल्यांदा तुमच्या समोर आज मी बोलायला उभा राहिलो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून. आजपर्यंत अनेक वेळा तुम्ही माझी भाषणं ऐकली, ती शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही ऐकली. पण जर का पक्ष संपत असेल, संपुष्टात येत असेल, तर सामाजिक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता गप्प बसू शकत नाही. आणि म्हणून या दे-, मोदीजींना या देशाची किती गरज आहे हे बोलण्यापेक्षा या देशाला मोदीजींची गरज आहे. म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जर का समांतर विचारसरणीचा पक्ष असेल तर त्या पक्षामध्ये किंबहुना त्याच्याही पेक्षा विशाल जर का दृष्टिकोन असेल तर त्या पक्षामध्ये आपण काम करण्याकरता प्रवेश करणं हे योग्य निर्णय असेल. आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश करायला केला आणि आज तुमच्या समोर बोलायला उभा राहिलो. आज तुमच्या समोर बोलताना माझ्या भाषणाची सुरुवात जय श्रीराम, शपथ घेऊनी शपथ घेऊनी भारतीय जनता पक्षाचं करूया काम, शपथ घेऊनी भारतीय जनता पक्षाचं करूया काम. आणि या कोकणाच्या विकासाला आतापर्यंत कधीही निधी मिळाला नाही, तो भारतीय जनता पक्ष देईल आपल्याला दाम. आणि आजपर्यंत कोकणामध्ये जी तुमची अपेक्षा होती ती पूर्ण होईल, ही जनता करेल तुम्हाला प्रणाम, याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आज तुमच्या समोर बोलत असताना अनेक गोष्टींचा मी उल्लेख करेन. आता आज मेट्रोचं जाळं उभं राहिलंय, अटल सेतू सारखं आज फार मोठं उड्डाण पूल तुमच्या समोर उभं राहिलंय. अशी अनेक कामं तुमच्या समोर, का प्रभू रामचंद्रांचं मंदिर आज तुम्हाला अयोध्येमध्ये उभं राहिलंय. अशा प्रकारची अनेक कामं, आरक्षणासारख्या सुद्धा महत्वाचे पेच मार्गी लावणारा कोणता पक्ष असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे.
साधारण पंचवीस तीस वर्षानंतर पक्षात परिवर्तन होत असतं आणि त्याप्रमाणे आता परिवर्तन जे झालेलं आहे ना, त्यामध्ये कोकणामध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्षाकडे अनेक लोक कुंभडावर अजून येऊन आता उभी आहेत. अनेक लोकांना यायचं आहे, ते आज येऊ, उद्या येऊ, परवा येऊ, ही सुरुवात आहे आणि ते टप्प्याटप्प्याने येत राहणार. सावंत साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आज दोनदा मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली. तसं म्हटलं तर हा गोवा राज्य हा पूर्वीचा कोकण प्रांत, त्यानंतर या कोकणाचा स्वतंत्र एक भाग बाजूला झाला आणि स्वतंत्र राज्य झालं. आणि या देशामध्ये या देशामध्ये एक पर्यटन राज्य म्हणून आज तुमचं राज्य ओळखलं जात आहे, पाहिलं जात आहे, तुमच्याकडे लोक या जगातून लोक पाहतायत. तसं या महाराष्ट्रामध्ये, या कोकणामध्ये, या दापोलीला सुद्धा पर्यटन म्हणून या अँगलमधून लोक पाहतायत. माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे, माझं तुमच्यासमोर गाऱ्हाणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं गोवा तुम्ही पर्यटन म्हणून राज्य तुम्ही आज देशाच्या पातळीवर चमकलेला पाहायला मिळतोय, तसं या कोकणात या दापोलीला सुद्धा पर्यटन तालुका म्हणून या आमचं जे स्वप्न आहे ते आपण पूर्ण करावं अशी आमची अपेक्षा आहे. आतापर्यंत पंचवीस वर्ष आमच्या बाळासाहेब बोलले त्याप्रमाणे शिवसेनेच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष उभा राहिला आणि आमदार आणि खासदार निवडून दिले. पंचवीस तीस वर्ष. पण आता पंचवीस तीस वर्षानंतर माझी अपेक्षा आणि या कोकणवासियांची जनता जनतेची अपेक्षा, आजपर्यंत शिवसेनेच्या पाठीशी उभे राहून आमदार खासदार निवडून दिले, आता भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि खासदार निवडून येण्याकरता शिवसेनेच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे असं म्हटलं तर गैर नाही. आणि ते निश्चितपणे ते चित्र तुम्हाला भविष्यामध्ये पाहायला मिळेल. आजपर्यंत हा कोकण नेहमी सत्तेच्या विरोधामध्ये प्रवास करताना पाहायला मिळाला, पण आता परिस्थिती वेगळी आहे. या केंद्र शासनाकडून जर का या कोकणामध्ये जर का निधी आणायचा असेल तर आपल्याला कोकणाला भारतीय जनता पक्ष पक्षाच्या पाठीशी उभं राहण्याचीच गरज आहे. आणि ती जर का तशी जर का परिस्थिती तयार झाली तर नक्कीच तुम्हाला मी सांगतो या कोकणाचा विकास होऊ शकेल. अनेक वर्ष मी तुमच्यासमोर बोलणार आहे, बोलेन, यापेक्षा मी अधिक वेळ घेणार नाही, कारण मगाशी चिठी आली, जास्त बोलू नका. आणि आपल्याला सगळ्यांना भाषण सावंत साहेबांचं ऐकायचं, मुख्यमंत्री.